कोणाची है सांगा कोणाची है, कोणाची है पण कोणाची है ही.
तर ओके मित्रांनो, प्रिव्ह्यू जबरदस्त बघितले. आता आपण video editing करणार आहोत. त्याआधी बीटमार्क प्रिसेट के प्रिसेट इम्पोर्टिंग करून घ्यायचे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त केला, तुम्ही प्रिव्ह्यू बघितला असेल. प्रिव्ह्यू आवडला तर एक लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्राला शेअर करा, मैत्रिणीला शेअर करा. ओके, आणि आजचा व्हिडिओ कोणीही बनवू शकता तुम्ही, लहान छोटा बाळाचा देखील बनवू शकता, काय अडचण नाही. ओके, आणि आपला व्हिडिओ आवडला तर काही कमेंट करून नक्की सांगा. ओके, आणि चॅनलवरती पहिल्यांदा असं सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, कारण येणार नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ तुम्ही एडिट करणार आहात ते मला इंस्टाग्रामला मेन्शन करायला अजिबात विसरू नका. ओके, मेन्शन करून घ्यायचं आणि काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामला पर्सनली मेसेज करून विचारायचं आहे तुम्हाला काही प्रॉब्लेम येतो ते. ओके, आणि काय करायचं आहे तुम्हाला, आणि तुम्हाला इंस्टाग्राममधलं Trending वर Reels भेटलेलं असेल तर मला DM करायला विसरू नका. तर काय करायचं, अशा प्रकारे मटेरियलचा फोल्डर राहील. ओके, PNGवर तयार करून दिलं. इथं सॉन्ग मी दिलं नसणार आहे. सॉन्ग कशा प्रकारे ॲड करायचा बघू शकता. इथं सॉन्ग मी दिले असेल, ॲडवरती क्लिक करा आणि कमेंट तुम्ही करा नाही असा कमेंट तेवढं करून टाका. ओके, तर बघू शकता मी इथं अशा प्रकारे लावून दिलेलं आहे. ओके, लावून दिल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला आता बघू शकता इथं काय करायचं आहे, जे ग्रुप वगैरे लॉक दिले असतील अशा प्रकारे कलर स्पेलवरती क्लिक करा, अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. ओके, इथं देखील तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम IDचं तुम्हाला इथं मी हे दिलं आहे, बघू शकता इथं 227 फॉलोअर्स आहेत. तुम्ही सपोर्ट दिला तर लवकरच 1K होईल असं अपेक्षा धरतो मी. ओके, एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. आता जो तुम्हाला मटेरियलचा फोल्डरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर जो आपला इमेज असणार आहे तो मी इथं सेट करून घेतो. तर हा इथं वेगळा इमेज आहे, मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेतलो. ओके, तर हा इमेज आहे पहिला. इथं पहिला इमेज आहे केल्यानंतर खाली घ्या, म्हणजे आपल्या इंस्टाग्रामच्या लोगोच्या खाली घेतले तर चालून जाईल, तिथंच घ्यायचं आहे. घेतल्यानंतर इथं खाली घ्यायचं आहे. ओके, आणि इथं इंस्टाग्रामला फॉलो केलं पटकन फॉलो करा, जाऊन तिथं तुमच्या भावाला सपोर्ट करा. हा फोटो मी इथं ॲड केलेला आहे. ओके, प्रॉपरपणे ॲड करा आणि व्हिडिओ अशा प्रकारे बघू शकता दिसून जाईल. ओके, तर मी पटापट इथं बघू शकता इथं ॲड करून घेत आहे. तुम्ही अजून कमेंट केल्यानंतर करून टाका मित्रांनो, पुढच्या व्हिडिओला मी कमेंट दाखवेन. ओके, तर बघू शकता मी इथं सॉरी आपला इमेज हा वरती हा खाली आहे.
एक मिनटं, अशा प्रकारे बघू शकता कन्फ्यूज होतो. ओके, तर वरच्या याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, दुसरा इमेज हा ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर आता मी हा डिलीट करणार आहे. ओके, आता इथून पुढे तुम्ही इथं प्रत्येक बीटमध्ये, आता बीटमध्ये कशा प्रकारे, तर इथं बघू शकता तुम्हाला इथं बीट दिले आहे, तिथं पटापट तुमच्या बीटनुसार फोटो ॲड करून घ्यायचेत. तर मी पटापट बीटनुसार फोटो ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर बघू शकता मी तर ॲड अशा प्रकारे 3 डॉलरवरती क्लिक करून घेतो, फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करतो. ओके, लास्टपर्यंत मी ॲड करून घेतो. आणि ते PNG वगैरे बघू शकता, जे तुम्हाला PNG वगैरे प्रोव्हाइड केला असणार आहे. तर पहिला आपलं PNG आहे लई गुणाची आहे. ओके, तर इथं मी ॲड केलेलं आहे. इथं ॲड केल्यानंतर सेंटरला राहू द्या. राहिल्यानंतर बघू शकता मी लास्टपर्यंत तुम्हाला करून दाखवतो, तशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी जशा प्रकारे फोटो ॲड केले आहेत. तर बघू शकता बीट बघू शकता, इथे छोटे छोटे 3 बीटमध्ये देखील ॲड करून घ्यायचे इथं देखील. आणि इकडे तुम्हाला बघू शकता कशा प्रकारे केलं. आता लास्टला तुम्हाला चेंजेस आहेत आणि इफेक्ट देखील चेंजेस आहेत एंडपर्यंत बघा. आता लास्टला बघू शकता जसं काही तुम्ही इथं डबल वगैरे बीट दिलं असणार आहेत. ओके, इथं बघू शकता तुम्ही PNG तुम्हाला कळण्यासाठी इथं तुम्हाला बीट दिले आहेत. तर तुम्ही काय करायचे, डबल बीट दिले आहेत तिथंच अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. ओके, तर बघू शकता मी कशा प्रकारे ॲड केले आहेत इथं. आणि इथं PNG मी अशा प्रकारे ॲड केलं तर बघू शकता. ओके, इथं काय करायचं तुम्हाला खाली यायचं आहे, तुम्हाला तुम्ही PNG दिलं असेल तर PNG add करून घ्यायचं आहे मटेरियलच्या फोल्डरमध्ये. आज वेळ नाही म्हणजे मित्रांनो मी तुम्हाला एवढंच सांगत आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही लाव अशा पद्धती PNG add केल्यानंतर काय करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक, PNGवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फेड इन फेड आउट ते इफेक्ट सर्च करून घ्यायचं आहे. प्रत्येक PNGला आपल्या हा इफेक्ट टाकून घ्यायचा आहे. ओके, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. आता मी इफेक्ट का लावणार नाही. ओके, तर तुम्ही लावून घ्यायचं आहे म्हणजे परफेक्ट दिसून जाईल व्हिडिओ. व्हिडिओ दिसल्यानंतर काय करायचं आहे, इफेक्ट अप्लाय करायचा आहे. एंडपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर याच्यात इफेक्ट पेस्ट करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला जो 1 नंबरचा इफेक्ट असणार आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि टच करून घ्यायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क ओपन केल्यानंतर जो आपल्या इथे बघू शकता पहिले तीन तीन फोटो लागतील, तीन तीन फोटोला इफेक्ट फक्त पेस्ट करून घ्यायचं. यात तुम्हाला चॅनल रिव्ह्यू वगैरे टाकू शकता, मी काय टाकले नाही. तरी कुठवर पेस्ट करायचं आहे तुम्हाला सांगून घेतो त्याआधी. तर मी इथं बघू शकता इथं देखील तीन तीन फोटो आणि इथं देखील तीन तीन फोटो. जोवर इथं तुम्हाला 2 फोटो बघू शकता लागत नाही तिथं तिथंवर पेस्ट करायचं आहे. ओके, तिथं इथंवर करायचं आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता जो हा इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घेऊया. 3 नंबरचा म्हणाले, 2 नंबरचा थोडा सोडा. ओके, सोडल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, आता मी जो तुम्हाला सांगितलेलं जो 2 फोटो लागणार आहेत त्या 2 फोटो बघू शकता इथं आहेत, सॉरी 3 फोटो बघू शकता इथं मोठे मोठे 3 फोटो भेटतील तुम्हाला. तिथं देखील अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. त्या चॅनल रिव्हायवर जी टाकलेला आहे वापरू शकता, ती तुमचा विषय आहे. ओके, तर बघू शकता मी ते टाकल्यानंतर आता जो हा इफेक्ट असणार आहे 4 नंबरचा तो कॉपी करून लास्टून 2 नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपण तिथं तुम्हाला पुन्हा 2 इमेज लागतील, तर मग इथं लास्टला यायचं आहे बरोबर 22.11 तिथे यायचं, तिथं 2 इमेज लागतील. पेस्ट करून घ्या. पेस्ट करून घेतल्यानंतर आणखीन तुम्हाला काय करायचं, इथे यायचं आहे इफेक्टवरती. इफेक्टवरती आल्यानंतर जो लास्टचा इफेक्ट असणार आहे तो सोड नंतर बघूया. आधी एक नंबरवरून 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. ओके, कुठला हा वाला, तर मी हा वाला कॉपी केलेला आहे. आता हा वाला कुठं कुठं पेस्ट करायचा आहे ते आधी बघून घ्यायचं आहे. बघून घेतल्यानंतर इथं बघू शकता मोठे मोठे इमेज आहेत, ते लास्टपर्यंत करायचे नाहीत, लास्टपर्यंत करायचे नाहीत. ओके, तर कुठंवर पेस्ट करायचा आहे तो ते देखील तुम्हाला सांगून घेतो. तर बघू शकता इथंवरच पेस्ट करायचं आहे, इथंवर. ओके, बरोबर 17.20 पर्यंतच. पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर काल नाही, आपण परवाच्या व्हिडिओमध्ये इफेक्ट कॉपी करायला सांगितलं तशा प्रकारे इफेक्ट कॉपी करायचा आहे. इथे तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या याच्यावरती अशा इथं न्यू प्रेशरवरती क्लिक करून घे, अशा प्रकारे याच्यावरती क्लिक करून न्यू प्रेशरवरती इथं प्लसचं बटन दिसेल, सॉरी, आणि इथं न्यू प्रेशरवरती क्लिक करून याच्यावरती नेक्स्टवरती क्लिक करून जे तुमचं इथं नाव आहे ते आता माझं नाव इथं अजय टाकलेलं आहे. डनवरती क्लिक करा, इफेक्ट कॉपी झालेलं आहे, एवढा काय विषय नाही. ओके, तर इफेक्ट आता बघू शकता. तर आता काय करायचं आहे ते नंतर इफेक्ट आपण बघूया. परत तुम्हाला 9 पॉईंट पशी यायचं आहे. 9 पॉईंट पशी आल्यानंतर जो तुम्हाला हा वाला व्हिडिओ इफेक्टचा आहे तर बघू शकता इथं काय करायचं तुम्हाला, त्यावेळी व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं मला रोटेशनवरती क्लिक करून +90 करून घ्यायचं आहे. +90 करून घेतल्यानंतर +90 करून घ्यायचं. 90 केल्यानंतर काय करायचं आहे, बिल्डिंग आपासून लाईटरून इथं तुम्हाला खाली लाईटरचं ऑप्शन दिसेल, स्क्रीन करा. स्क्रीन केल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. आता हा इफेक्ट मित्रांनो प्रत्येक बीटमध्ये, ओके, प्रत्येक बीटमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे. इथं कट करून घ्यायचं. आता कुठवर अप्लाय करून घ्यायचं ती बघून घ्या ती आधी. इथं माझा मोबाईल रेकॉर्ड होऊन झाला आहे बरोबर. तुम्हाला इथं बघू शकता तुम्हाला एक ऑप्शन भेटेल, तर बघू शकता बरोबर इथं बरोबर तुम्हाला 17.19 तिथंवरच पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तिथं पेस्ट केल्यानंतर आता लास्टला यायचं आहे. लास्टला 4 फोटो आहेत आपले, ते 4 फोटोवरती इथे यायचं आहे. पहिल्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला प्रेसरवरती क्लिक करून घ्यायचं. आता एक दोनच फोटो मी सांगणार आहे कारण का माझा मोबाईल हँग होत आहे. अशा प्रकारे क्लिक करून घ्यायचं, इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. केला, पुन्हा दुसरा यायचं आहे, दुसरा नंतर इथं अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट आहे करायचं आहे. ओके, मी केलेलं आहे आणि आता कंप्लीट झालं आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी 10 ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.